हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहेत सगळेजण? मस्त मजेत ना? तर आज आहे संडे आणि हा व्लॉग तुम्हाला शक्यतो आजच येईल, म्हणजेच मी आजच हा व्हिडिओ आता लगेच अपलोड करेल. तर आता वाजले दुपारचे ऑलमोस्ट 2:30 आणि खूप जास्त बोर होते, कारण सॅटर्डे संडे सुट्टी असते आणि घरात घरात खूप जास्त बोर होतं. आणि त्याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला हे ना असं बाहेरचं वातावरण दाखवते. बाहेरचं वातावरण इतकं विचित्र झालं आहे ना की धड ना ऊन पण पडत आहे ना धड पाऊस, आणि मधल्यामध्ये खूप असं गरम पण होतं आहे. तर गरम असं होतं आहे ना की लिटरली म्हणजेच नुसतं जरी आपण काही ना काम न करता नुसतं जरी बसलो ना बाहेर पण, तरी इतकं गरम होतं आहे की ॲटोमॅटिक घाम यायला सुरुवात होते बघा. तर असं काहीसं वातावरण आहे. आणि काल ना पहिल्यांदा खूप जास्त असा पाऊस इथं पडला रावेरमध्ये. तर त्यामुळे ना मागेच पाईपलाईनचं वगैरे त्यांनी काम केलं आणि रस्ते पूर्ण खोदले होते. तर त्याच्यामुळे पूर्ण जो रस्ते आहेत तर ते पूर्ण खराब झालेले आहेत. म्हणजेच थोडासा जरी पाऊस आला ना तरी खूप जास्त गार आणि चिखल होतो. तर मी व्हिडिओ याच्यानंतर तुम्हाला दाखवते की कशी कंडिशन आहे. आणि घरात घरात असं खूप जास्त मला बोर झालं आहे. तुम्हाला माझ्याकडे बघून कळलंच असेल की मला किती बोर झालं आहे ते. आणि एक मोबाईल वगैरे पण बघायचं तर किती बघायचा असं वाटतं ना खूपच. <laughs> आणि दुपारी सगळे लोक झोपतात, मला काही झोप येत नाही. दुपारी झोप येते बरं का मला, पण कसं जर सकाळी लवकर उठलेलं असतं असं 6 वाजता वगैरे, तर जर मी 9, 9:30, 10 वाजता जर उठते तर मला दुपारी कशाला झोप येईल, अशी कंडिशन आहे माझी. आणि घरातले सगळेजण झोपून राहतात आणि मग मोबाईल बघून परत एक टाईमला असं होतं की चला झाले सगळे व्हिडिओ. आणि विषय म्हणजेच मला रेसिपी वगैरे खूप साऱ्या बनवायच्या आहेत, व्हिडिओ पण शूट करायचे, पण प्रॉब्लेम असा झाला आहे ना की मी ना येताना म्हणजेच तिकडनं येताना ना ट्रायपॉड वगैरे काही आणलं नाही, कारण की माझे मिस्टर ऑफिसच्या कामानिमित्त ना गेलेले आहेत पंजाबला वगैरे तिकडं. तर त्याच्यामुळे त्यांनी जाताना सांगितलं होतं की 8 दिवस जायचं आहे आणि ऑन the way जाताना त्यांनी सांगितलं की ते 15 दिवस राहावं लागेल. 15 दिवसानंतर 8 दिवसांनी परत त्यांचं असं झालं की 1 महिना राहावं लागेल आणि आता जवळपास 2 महिने झाले ते तिकडंच आहेत. आणि मग त्याच्यामुळे मी येताना ट्रायपॉड पण आणलं नाही आणि काय नाही. आणि आता जर नवीन घ्यायचं म्हटलं तर ऑलरेडी एक आहे आणि मग ह्या दुसऱ्याला घेऊन मी काय करू असं काहीसं होतं आहे. मग त्याच्यामुळे असं होतं आहे. आणि मग आतासुद्धा ना मधून मधून माझा हात खूप दुखून येतो असा कॅमेरा धरून धरून, त्याच्यामुळे मी थोडं स्टॉप घेऊन घेऊन व्हिडिओ शूट करते.
मग त्याच्यामुळे काहीच काम नाही ना धड बाहेर कुठे जायचं ना घरात रेसिपी शूट करायच्या आहे त्या होत नाही आहेत. तसं तर गॅस जवळवरती वगैरे आपण जर म्हणजे ते जर शूट करायचं असलं ना तर व्यवस्थित होतं. पण जे दुसरं असतं, समजा आपण काही ढोकळा वगैरे बनवायचं आहे समजा, तर त्याचं जे बॅटर असतं तर ते आपण हे करतो, तर कॅमेरा वगैरे मम्मीला वगैरे एवढं काही धरायला जमत नाही आणि मग त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आणि डब्यावरती वगैरे जर म्हणाल तर तसा फक्त गॅसच्या अँगलवरतीच होतो, तसा तो कॅमेरा व्यवस्थित राहत नाही. असे काहीसे खूप सारे प्रॉब्लेम चालू आहेत. तर आता काय, आणि मला असं वाटत होतं, म्हटलं आता येतील तेव्हा येतील, मग आपण ते ट्रायपॉड मागवायचं, ते ऑन the vetch येईल, तोपर्यंत ते तिकडनं निघाले वगैरे तर लगेच जायचं म्हणून. तर ते पण येत नाही आणि मी ट्रायपॉड पण काय मागवत नाही आणि त्याच्यामुळे काहीसुद्धा होत नाही आहे. आणि मेन म्हणजे ना मला हे असं वातावरण अजिबातच आवडत नाही, कारण इतकं बोर होतं ना. खूप ऊन असेल म्हणजेच इवन 45-46 डिग्री टेम्परेचर असेल ना तरी मला चालतं, मी गरममध्ये कितीही राहू शकते. पण हे असं गरम खूप कसं तरी होते असं मधल्यामध्ये. आत्ता पण बघा फक्त बसली आहे तरी इतकं गरम होतं आहे की बसच. तर आता काय करायचं, म्हणजे मी तर असं आहे की मी ज्या ज्या लोकांचे व्हिडिओ बघते ना तर मला असं वाटते त्यांनी कंटिन्यू यूट्यूबवरती व्हिडिओ <laughs> टाकायला हवे, म्हणजे मग माझा त्या व्हिडिओ बघण्यामध्ये तरी टाईमपास वगैरे असा होऊन जाईल. इतकं बोर होतं आहे. जाऊ द्या आता मी बसतेच बाहेर मजा बघत. तसं तर कोणीच नाही आहे रोडने पण, असं काही एकदम मेन रोडवरती वगैरे पण घर नाही आहे, त्याच्यामुळे असं काहीसं आहे आणि इतकं गरम होतं आहे. तर तुमच्याकडे कसं वातावरण आहे, पाऊस येतो आहे का? आणि पाऊस नसेल येत तर ऊन पडते का? ऊन तर शक्यतो मोस्ट ऑफ the ठिकाणी नाहीच आहे. असंच काहीसं वातावरण सगळीकडे आहे. तर चला, आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की बाहेरची अवस्था कशी झाली तर मी ती तुम्हाला दाखवते आणि तुम्ही ते बघा आणि मला सांगा. आणि जर तुमच्याकडे मला रेसिपी शूट करता येईल असा काहीतरी जर जुगाड वगैरे असेल की कॅमेरा कसा सेट करायचा ते जर काही असेल तर मला नक्की सजेस्ट करा, म्हणजेच माझा तेवढा तरी कुठेतरी टाईमपास होऊन जाईल. चला तर मग तुम्हाला हा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बाहेर गल्लीमध्ये बघा ना, थोडासा पाऊस पडला आणि त्यामुळे ना असं काहीसा रोड झालेला आहे. कारण की आताच म्हणजेच काही दिवसापूर्वी ना तिकडं तुम्हाला दूरपर्यंत दिसत असेल बघा, तिथं खणलेलं आहे. तर तशाच प्रकारे ना पाईपलाईन वगैरेचं काम झालं होतं, तर त्याच्यामुळे ना इथं असे रोड झालेला आहे, पूर्ण काळी माती वर आली आहे आणि मग त्याच्यामुळे असं पूर्ण चिखल चिखल गारा गारा असं काहीसं होतं आहे. इथंसुद्धा आता सकाळपासून थोडंसं वाढलं म्हणून बरं आहे, नाहीतर खूप जास्त असं पूर्ण चिखल झालेला होता.
तर तुमच्याकडे पाऊस आहे का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा अशा प्रकारे ना आता इथनं गाड्या पास कशा होतात तेच कळत नाही, म्हणजेच टू व्हीलर तर निघतं साईड साईडने थोडीशी, पण हे असं काहीसं बाहेरचं वातावरण झालेलं आहे. तर तुम्ही आता मागच्या क्लिपमध्ये बघितलंच की बाहेरचं कशा प्रकारचं म्हणजे रोड वगैरे झालेले आहेत. मला तर मग माझी बडबड ऐकून मला बोर होते बोर होते असं ऐकून ऐकून ना मी तुम्हाला पण बोर केलं आणि असाच टाईमपास व्हिडिओ टाकला. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.